नमस्कार, मी जान्हवी. गेल्या आठवड्यात आपण लिव्हर आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्याची काळजी आपण कशी घेतली पाहिजे याबद्दल माहिती घेतली होती. आज याच विषयावर आपण आणखी माहिती घेणार आहोत. लिव्हरच्या आजारांवर ताक खूपच उपयुक्त ठरते. रोज 3 वेळा ताक प्यायल्याने लिव्हरचा दाह कमी होतो आणि लिव्हर डिटॉक्सिफाय होतो. आपला लिव्हर लिक्विड फॉर्ममध्ये असलेले पदार्थ म्हणजेच द्रव पदार्थ जास्त लवकर ॲब्झॉर्ब करतात, ती त्यांची गरजच असते. त्यामुळे ताकाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर गाजराचं सूप, जांभूळ आणि गव्हांकूर चिकित्सा लिव्हरच्या आजारावर खूपच उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर आपण ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजेत, लाईक फ्लॅक्स सीड्स किंवा अक्रोड आपण खाल्ले पाहिजेत. लिव्हरला जर सूज आली असेल तर खरबूज खूपच उपयुक्त ठरतो. पपयाला मधातून खाल्ल्याने सुद्धा आपल्याला फायदा होतो. चुकीचा आहार, वेगवेगळे सॉफ्ट ड्रिंक्स यामुळे लिव्हरचं कार्य लवकर बिघडतं. यात मोठ्या प्रमाणात साखर तर असतेच, जे पचवणं लिव्हरसाठी जड जातं, पण त्याचबरोबर यात मोठ्या प्रमाणात पेस्टिसाइड्स किंवा कीटकनाशकंसुद्धा असतात, जे लिव्हरच्या सेल्ससाठी खूपच घातक असतात. तसंच fast food, Chinese food, chips आणि पिझ्झामध्ये वापरलं जाणारं अजिनोमोटो हे लिव्हरसाठी खूपच हानिकारक आहे. आपण आपल्या मुलांना ते बिलकुल नाही दिलं पाहिजे. अल्कोहोल लिव्हरसाठी खूपच घातक आहे. लिव्हर त्याला पचवू शकत नाही, त्यामुळे दारूचं व्यसन ताबडतोब सोडलं पाहिजे, नाहीतर लिव्हरचे सेल्स त्यांचा नाश होतो. आपल्या शरीराच्या जैविक घड्याळाच्या हिशोबाने रात्रीची 1 ते 3 ही वेळ लिव्हरची आहे. या वेळेत लिव्हर आपल्या शरीरातील टॉक्सिन्स किंवा विषारी घटक बाहेर काढून टाकण्याचं काम करत असतो, नवीन रक्त तयार करण्याचं काम करत असतो, स्वतःला रिपेअर किंवा रेक्टिफाय करण्याचं काम करत असतो. त्यामुळे या वेळेत आपण झोपलंच पाहिजे, त्यामुळे लिव्हरचं कार्य सुरळीत राहतं. आजकाल भाज्यांवर सुद्धा वेगवेगळे पेस्टिसाइड्स किंवा युरियाचा वापर केला जातो, तो लिव्हरसाठी खूपच घातक असतो. त्यामुळे भाज्या धुताना रोज 1 चमचा मीठ घालून त्या भाज्या धुवाव्यात, त्यामुळे पेस्टिसाइड्सचं प्रमाण कमी होईल आणि लिव्हरच्या पेशींना होणारं नुकसानसुद्धा कमी होईल. अशा प्रकारे जर आपण आपल्या लिव्हरची काळजी घेतली तर लिव्हर तर निरोगी राहीलच, पण त्याचबरोबर किडनी, हार्ट, लंग्स, पचनसंस्था आणि आपल्या शरीरातील वेगवेगळ्या संस्था सगळ्या निरोगी राहतील आणि कुठलेही आजार आपल्याला होणारच नाहीत. लिव्हर एका केमिकल फॅक्टरीसारखं काम करत असतो. तो आपल्या शरीरातील न्यूट्रिएंट्स किंवा पोषक तत्व प्रोसेस करायचं काम करत असतो. तो एका व्हॅक्यूम क्लीनरसारखं आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्याचं काम करत असतो. 500हून अधिक कामे एकटा लिव्हर करत असतो, त्यामुळे त्याची काळजी घेणं खूपच गरजेचं आहे.